नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दोनच बटाट्यापासून खूप पौष्टिक असा नाश्ता करून दाखवणार आहे. पहा किती छान झालेला आहे. तुम्हाला एक फोडूनही दाखवते मी. हे पहा, दिसायला पण खूप छान दिसत आहे आणि सुगंध तर खूपच छान येत आहे. तुम्हाला जर माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. नमस्कार, सिक्रेट चिप मराठी चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला फक्त 2 बटाट्यापासून एकदम पौष्टिक असा तुम्ही जेवणही म्हणू शकता, नाश्ताही म्हणू शकता, ते कसं करायचं ते सांगणार आहे मी. त्यासाठी लागणार आहे 2 शिजलेले बटाटे, 2 कांदे, थोडेसे मिरची, आपल्याला जसं तिखट लागेल तसं. 3 स्लाइस घेतलेत मी चीजच्या, चीज स्लाइस 3 घेतल्यात. माझ्याकडे वाटाणे होते सध्याचे, मटर तेच ताजे ताजे काढून घेतले, थोडंसं लसूण कापून घेतलं आणि 5 अंडे लागेल आणि थोडंसं ब्रेड क्रम्स लागेल. खूप इझी रेसिपी आहे आणि तुम्ही लगेच करू शकतात. तुम्ही मुलांच्या डब्यावर पण देऊ शकता आणि घरी खाण्यासाठी करू शकता, दुपारच्या जेवणातही करू शकता. तर आपण रेसिपी करायला सुरुवात करत आहोत. तर सर्वात आधी मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे. पॅनमध्ये थोडंसं तेल टाकू, थोडंसं लसूण टाकू आधी. लसूण थोडंसं लाल लाल झालं, कांदा आणि हिरवी मिरची टाकून देऊ त्याच्यामध्ये. त्याला चांगलं फ्राय होऊ देऊ आपण एकदा. तुम्ही याच्यामध्ये शिमला मिर्च पण टाकू शकता. शिमला मिरची आवडत नाही मला, म्हणून मी त्याच्याऐवजी मटर घेतलेला आहे. याला चांगलं फ्राय होऊ द्यायचं. नंतर याच्यात थोडेसे मटर आहेत ते टाकून देतो. आता याला थोडंसं मऊ शिजू देऊ आपण आणि थोडंसं मीठ टाकू, जेणेकरून हे शिजायला लवकर शिजेल.
हे पहा, अशा पद्धतीने फ्राय झालेलं आहे. आता आपण हे सगळं मिश्रण बंद करू गॅसवरून फ्राय करणं. त्यानंतर हे 2 बटाटे मी कुस्करून घेतलेले आहे कटोरीमध्ये. आता आपण जे फ्राय केले ना ते सर्व याच्यात टाकून देऊ आपण. त्याच्यानंतर ह्या ज्या स्लाइस होत्या आपल्याकडं चीज स्लाइस 3, तर त्या आपण त्याच्यात टाकून देऊ आपण. त्यानंतर थोडंसं काळी मिरीपूड टाकू. त्यानंतर गरजेनुसार मीठ टाकू. पण त्याच्यामध्ये आपण शिजते वेळेस थोडंसं मीठ टाकलेलं होतं, त्या विचारानेच आता मीठ टाकायचं त्याच्यात. आता हे सगळं आपण मिश्रण एकत्र करून घेऊ. हे पहा, आपण चांगल्या पद्धतीने हे मिश्रण असं एकत्र करून घेतलेलं आहे. एक बाउलमध्ये आपण 3 अंडे असे फोडून घेऊ. 3 अंडे फोडलेले आहेत. यामध्ये 5 चमचे गव्हाचं पीठ टाकू. या जागी तुम्ही मैदाही टाकू शकता, पण गव्हाचं पीठ पौष्टिक असतं आणि याचा काही त्रासही होत नाही, म्हणून हे टाकत आहे मी. 5 चमचे गव्हाचं पीठ, त्यानंतर चवीनुसार मीठ, त्यानंतर थोडंसं खायचं तेल 2 चमचे अंदाजे. आता याला चांगलं मिक्स करू आपण. आपल्याला यासाठी थोडंसं हे पण लागणार आहे, 1 वाटी दूध, ते पण मी घेतलेलं आहे.
थोडंसं फेटून घेऊ म्हणजे हे बारीक होईल लम्स. हे पहा अशा पद्धतीने झालेलं आहे. मैदा नाही वापरला मी, फक्त गव्हाचं पीठच वापरलेलं आहे. पॅन चांगला तापलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावून घेऊ. त्यानंतर हे जे आपण कणसे याच्यावर टाकून देऊ असं टांगून. याला चांगलं फ्राय करू आपण दोन्ही बाजूंनी. या साईडने भाजलेलं आहे ते, त्याला थोडंसं खालून पलटी मारू, थोडंसं थोडंसं भाजू देऊ त्याला दोन्ही साईडने थोडं थोडं. अशा प्रकारे आपण 2-4 हे असे पराठे करून घेऊ आपण. पराठे म्हणा किंवा धिरडे म्हणा, थोडेसे 3-4 करून घेऊ आपण असे. टाकून घेतलेलं आहे मी. आता त्याला आपण थोडंसं फ्राय होऊ देऊ. हे पहा, त्याची दुसरी बाजू भाजत आहे आपण आता. थोडंसं फ्राय होऊ देऊ त्याला. हे पहा, अशा पद्धतीने दोन्ही साईडनी थोडं थोडं भाजून घेतलेलं आहे मी त्याला. अशा पद्धतीनं सर्व करून घ्यायचे आपण, आपल्याला जेवढे पाहिजे तेवढे. हे पहा, तर अशा पद्धतीनं आपण सर्व धिरडे बनवून घेतलेले आहेत. 6-7 बनवलेले आहेत मी. एकदम पतली लेअर आहे आणि खूप मऊ मऊ आहेत. आता पुढे कसं करायचं ते सांगते अजून. एक कटोरी घेतली, त्याच्यामध्ये 2 अंडे आपण फोडून घेऊ.
त्याच्यामध्ये गरजेनुसार मीठ टाकू, त्याला आपण हलवून घेऊ. 2 अंडे घेतले. आता त्यानंतर आपण ब्रेड क्रम्स घेतलेले आहेत, हे पण लागणार आहे आपल्याला आता. ठीक आहे, सर्वात आधी काय करू, आपण एक चपाती उचलून घेऊ. त्याच्यामध्ये आपण जे बटाट्याचा सार केला होता तो भरून घेऊ. या पद्धतीने आपण याच्यात भरून घेऊ. आता याचा एक पॉकेट तयार. अशा पद्धतीने अजून दुसरं पण तयार करू आपण असंच. त्याच्यामध्ये सारण भरू थोडं. त्यानंतर अशी घडी पाडू त्याला. हे मिटलं ना तरी काही होत नाही, छान लागतं तसं पण. आता याला हे असं करून घेऊ. अशा पद्धतीने आपण करून घेऊ 4-5. हे पहा, अशा पद्धतीने आपण 6 हे कटलेट म्हणा तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, एक कटलेट घेतलेला आहे मी हातामध्ये. आता त्याला आपण पूर्ण याच्यामध्ये डिप करून घेऊ. डिप करून झालं की आपण ह्या ब्रेड क्रम्समध्ये लगेच त्याला हे क्रम्स कोटिंग करून घेऊ. पुन्हा दुसरं घेतलं मी, त्याला पण तसंच करू आपण.
तुम्हाला जर माझ्या चॅनलच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण खूप मेहनत करून मी ह्या रेसिपी बनवते. अशा पद्धतीनं सगळ्या स्लायसेसला असं कोटिंग करून घ्यायचं आहे अंड्यानं आणि ह्या ब्रेड क्रम्सनी. ठीक आहे, हे पहा मी सर्वांना कोटिंग करून घेतलेलं आहे. आता आपण पॅनमध्ये त्याला फ्राय करणार आहोत. गॅसवर आपण पॅन ठेवलेला आहे, तोच पॅन आहे, त्याच्यावर आपण सर्व काही काम केलं ते. त्याला थोडंसं तेल लावून घेऊ आणि एक एक स्लाइस त्याच्यावर टाकून देऊ. आता लहान मुलांना अशा रेसिपी खूप आवडतात, त्यामुळे कधी कधी अशी पण रेसिपी करून बघायची. तुम्हाला माझ्या चॅनलवरच्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. फ्राय होते का ते पाहूया आपण. एक एक खालच्या साईडनं पलटी मारू. आता थोडं थोडं तेल लावून घेऊ. थोडंसं तेल खालीही टाकू, म्हणजे ते व्यवस्थित फ्राय होतील. थोडंसं मीडियम याच्यावर फ्राय होऊ द्यायचं आपण, मीडियम गॅसवर. हे पण राहिलेले दोन पण भाजून घेऊ आपण. त्यावर पण तेल लावून घेऊ थोडंसं. तुम्ही हवा असेल तर तूपही लावू शकता. आता त्याला थोडंसं शाडो फ्राय होऊ देऊ आपण. हे पहा कशा पद्धतीनं मस्त फ्राय झालेले आहेत आपले स्लायसेस.
पुन्हा एकदा खालच्या साईडनं पाहूया भाजले का. व्यवस्थित चांगल्या पद्धतीने भाजलेलं आहे. आता आपण उतरून घेऊया खाली. तर हे पहा, अशा पद्धतीनं आपले दोनच बटाट्यापासून किती छान टेस्टी आणि पौष्टिक नाश्ता तयार झालेला आहे. आणि आपण केचपसोबत सर्व केलेला आहे मी त्याला. तर तुम्हाला जर माझ्या रेसिपी जर आवडत असतील तर माझ्या रेसिपीला लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.